किल्ले वासोटा जावलीच्या जंगलातील एक अनोखे दुर्गरत्न. या गडाला व्याघ्रगड असेही म्हणतात. बिकट घनदाट जंगल आणि कोयनेच्या पाण्यातून वाट काढत मग दिसतो व्याघ्रगड. सोळाशे साठ मध्ये महाराजांनी स्वराज्यात सामील करून घेतला. महाराजांच्या काळात या किल्ल्याचा वापर तुरुंगासाठी केला गेला, कारण येथील निर्जन व घनदाट जंगल, जावळीच्या खोऱ्यातील असा हा दुर्गरत्न वासोटा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगवर. आज आपण वासोट्याला ट्रेकिंगसाठी चाललो आहोत. तुम्हालाही वासोट्याला जायचं असेल तर मित्रांनो आठशे ते हजार रुपये पॅकेज घेऊन आपल्याला जावं लागतं. त्यांचं बोटिंगमधून प्रवास असतो, दीड तासाचं बोटिंग प्रवास, नंतर दोन तासाचं वासोटा ट्रेकिंग. तर आपण आता निघालो आहोत, बोटिंगमधून प्रवास चालला सुरू झाला आपला. आता मित्रांनो आपण पायथ्याला पोहोचलोय, इथून चालत जायचं आपल्याला, दोन तासाचं ट्रेकिंग आहे. नैसर्गिक दुर्गमता लाभलेला हा वासोटा किल्ला जावळीच्या जंगलामधील एक अनोखे दुर्गरत्न आहे. किल्ल्याचं नाव वासोटा व्याघ्रगड, उंची चार हजार दोनशे सदुसष्ट फूट, प्रकार वनदुर्ग, चढाईची श्रेणी मध्यम.
तर फायनली मित्रांनो आता आपण कमानीच्या आता पोहोचलोय बघा. आता हे समोर दिसतंय ते ऑफिस आहे, तिथं आपल्याला सगळं जमा करायचंय. जमा म्हणजे मोजायचंय, प्लास्टिक किती नेतो आपण, किती वस्तू नेतो, आणि तसंच माघारी सुद्धा आणायचंय. त्यासाठी पाचशे रुपये डिपॉझिट घेतलं जातं इथं. हे पाहू शकता ऑफिस वन विभागाचं.
आणि शिकायला शिकता शिकता खोकला हो हो हो. सोन्या, तुझा नंबर आलाय, आता घे राज्य. शाळेतली पोरं आली शिकायला, शिकता शिकता खोकला.
तर मित्रांनो जाताना आपल्याला गणपती आणि मारुतीचं मंदिर लागतंय, तिथं आपण दर्शन घेऊन पुढचा प्रवास सुरू करूया. sahyadri चे मुख्य रांग आणि shivsagar चे पाणी यामधील भागात घनदाट अरण्य आहे. पूर्वेला घनदाट अरण्य आणि पश्चिमेला कोकणात कोसळणारे बेला कडे यामुळे वासोट्याची दुर्गमता खूप वाढली. वासोटा ज्या डोंगरावर आहे तिथे वशिष्ठ ऋषीचा एक शिष्य राहत होता, म्हणून त्याने त्या डोंगराला आपल्या गुरुचे नाव दिले असावे अशी आख्यायिका आहे. वशिष्ठचे पुढे वासोटा झालं असावं अशीही कल्पना आहे. काही काळानंतर शिलाहारकालीन राजांनी या डोंगरावर किल्ला बांधला.
शिवाजी महाराजांनी जावळी जिंकल्यानंतर आसपासचे अनेक किल्ले घेतले, पण वासोटा जरा दूर असल्याने घेतला नाही. पुढे shivajimaharaj पन्हाळगडावर अडकले असताना आपल्या मुख्य त्यारीत मावळातील पायदळ पाठवून त्यांनी वासोटा किल्ला दिनांक सहा. मित्रांनो, हे पाहू शकता मुख्य प्रवेशद्वार. आता त्याची सगळी पडझड झालेली आहे. हा मुख्य प्रवेशद्वार. आणि तसंच पुढं गेल्यानंतर आपल्याला मारुती मंदिर दिसते, रौद्ररूप मारुती मंदिर. गडाच्या प्रवेशद्वाराजवळून डावीकडील तटबंदीच्या कडेने जाऊन पूर्वेकडील बाजूस पोचल्यावर shivsagar जलाशयाचा आणि अथांग पसरलेल्या जंगलाचा देखावा आपल्याला मुग्ध करतो. तर मित्रांनो, तब्बल दोन तासाच्या ट्रेकिंग नंतर, चढाई केल्यानंतर सर्वजणांना जोरदार भूक लागली, त्यामुळे सर्वांनी वनभोजनाचा आनंद लुटलेला आहे, हे तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, सर्वांचं वनभोजन झालेलं आहे आणि आता आपण राहिलेला अर्धा किल्ला पाहूया. या किल्ल्यावर सर्वत्र झाडे झाडोरा वाढल्या असल्यामुळे गडावरच्या वास्तू त्यात लुप्त झाल्या आहेत. तसंच पुढे गेल्यावर मोठ्या वाड्याचे अवशेष तसेच महादेव मंदिर देखील दिसते. तसंच मित्रांनो, आतमध्ये मंदिराच्या आतमध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला जुनी वास्तू दिसते, ती या प्रकारे ही तुम्ही पाहू शकता, जुन्या दगडात कोरलेली वास्तू. आणि तसंच आतल्या गाभाऱ्यात गेल्यानंतर आपल्याला महादेवाची पिंड सुद्धा देखील दिसते, हे तुम्ही पाहू शकताय.
मंदिराच्या पुढे गेल्यानंतर उत्तरेच्या दिशेला माची आहे. या माचीवर बांधकाम नाही, पण तेथून दूरपर्यंतचा सर्व परिसर दिसतो. अगदी नागेश्वर सुळक्याचे उत्तम दर्शन होते. तसेच कोकणातील विस्तृत प्रदेशही येथून निहाळता येतो. वासोटा हा गिरिदुर्गाबरोबरच वनदुर्ग सुद्धा आहे, म्हणूनच याला मिश्रदुर्ग असे म्हटले जाते. येथून दिसणारे नागेश्वर शिखर फारच सुंदर दिसते. नागेश्वर सुळक्याच्या अलीकडे आणखी एक सुळका आहे, त्याला तुळशी वृंदावन किंवा ठेंगा असे नाव दिले आहे. आता मित्रांनो, आपण आलो आहोत किल्ल्याच्या डाव्या बाजूला, जिथे पाण्याचे टाके आहे. या जंगलातून वाट काढत काही अंतरावर आपल्याला दिसते ते पाण्याचे टाके. हे टाके भिंतीमुळे दोन भागात विभागले गेले आहे. पिण्यायोग्य पाणी गडावर येथेच आहे. इथून झाडीतून दक्षिण टोकाकडे गेल्यावर समोरच जुना वासोट्याचा डोंगर दिसतो. आणि मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहोत बाबूकड्यावर. हा आहे बाबूकडा, हे तुम्ही पाहू शकता. आणि हा समोरचा डोंगर दिसतोय तो जुना वासोटा किल्ला.
आणि मित्रांनो, हे पाहू शकता संपूर्ण कोकण, रायगड जिल्हा. तर मित्रांनो, हा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता आपण परतीचा प्रवास सुरू केलेला आहे. तर भेटू पुन्हा एकदा नवीन पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, गुड बाय.